आतळ शिल्पाच्या काव्याचं लेणं, एकवीरा आईच्या आशीर्वादाचं देणं. जेथे दर्याचा राजाही डौलात डोलतो, तेथे बौद्धाचा धम्मही मौनात बोलतो. अशी ही निसर्गाची नवलाई, पांडवाची पुण्याई, नवसाला पावणारी माझी एकवीरा आई. तर आजची जी सफर असणार आहे ती एकवीरा आईची असणार आहे. तर आज आम्ही जाणार आहोत एकवीरा आईला. तर चला, आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी अपेक्षा तुम्हा सर्वांचं, मित्रमैत्रिणी आणि छोट्या मोठ्यांचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता, किचनमध्ये सगळं मी आव- स्वयंपाक वगैरे केलेला आहे. किचनचा पसारा काही असा पडलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ स्पेशल आहे, कारण आज आम्ही जाणार आहोत अं, एकवीरा आईला. आणि जवळजवळ स्वयंपाक माझं सगळं आवरलेलं आहे, बाकीचं सगळं आवरायचं राहिलेलं आहे. तर आजचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर सगळं आवरून झाल्यानंतर बाहेरचं वातावरणही खूप मस्त आणि थंड होतं. आता थंडीचे दिवस चालू होते, तो गुलाबी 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 थंडी आणि थंडगार असं वाटत होतं. मी सगळा स्वयंपाक इकडं बनवलाच होता, तर धनानीसुद्धा इथं टिफिन भरायला घेतला. आम्ही जिथे पण जातो घरचं जेवणच घेऊन जातो. बाहेर गेल्यानंतर मला बाहेरचं अगदी काही खावंसं वाटत नाही, म्हणून भरपूर असं घरचं जेवण बनवून मी घेतलं होतं. संध्याकाळीच ठेचा बनवला होता, म्हणून मी काही भाजी बनवायचं ठरवलंच नव्हतं. दही घेऊन आले होते आणि दही पोळी ठेचाच घेऊन जाणार होते, पण मुलांसाठी काहीतरी स्पेशल म्हणून इथं भात बनवून घेतला होता. सगळ्यांनी आवरलं, बॅग वगैरे भरली आणि निघालो आम्ही एकवीरा आईच्या दिशेने. खरं तर आज जेवणाचंच फक्त घेतलं होतं, बाकी काही ओझं घेतलं नव्हतं, पण जेवायला भरपूर सारं घेतलं होतं. नुकतीच दिवाळी संपली असल्यामुळं फराळाचं सुद्धा खूप काही होतं. पण खाली गेल्यानंतर आमची गाडी काही अजून धुतलेलीच नव्हती. गाडी धुवून झाल्यानंतर आपण आम्ही परत निघालो. खरं तर रस्त्याने खूप जास्त ट्रॅफिक होतं. आम्हाला निघता निघता साडेनऊ वाजले होते. वन डे ट्रिप असल्यामुळे एवढं काही वाटत नाही. खरं तर दोन तीन दिवसाचा प्रवास असला की मला तर अगोदरच थकल्यासारखं होतं. आज तर मी एकदम फ्रेश होते, कारण खूप दिवसाची माझी धन्याची इच्छा आज पूर्ण होणार होती. खूप दिवस झाले धन्याला एकवीरा आईला जायची खूप इच्छा होती, पण असं बोल बोलतात ना, बोलावणं आल्याशिवाय आपलं जाणं होत नाही. तर फायनली आज आम्हाला बोलावणं आलंच होतं एकवीरा आईचं. जाता जाता रस्त्याने ऊन पडायला लागलं होतं. घरून तर आम्ही सावली सावलीत आणि थंडीत निघलो होतो, पण जाता जाता उन्हाच्या एकदम किरण तोंडावर यायला लागले, म्हणून मी समोरच्या सीटवर अशी काहीशी बसले. सकाळी लवकर उठला असल्यामुळं दिवची काही जास्त झोप झाली नव्हती, म्हणून ती मस्त अशी झोप घेत होती. ती झोपल्यामुळं आम्हालासुद्धा तिथे गेल्यानंतर फ्रेश वाटणार होतं, म्हणून मी सुद्धा शांत तिला झोपायला दिलं. परंतु आमचा शिवम तो मात्र मस्त मजा करत होता. तिथे गेल्यानंतर खूप जास्त ट्रॅफिकमधून निघाल्यानंतर आम्ही फायनली गाडी पार्किंगला लावली. इथं तर त्यांचीसुद्धा पार्किंग आहे, पण आजूबाजूलासुद्धा खूप जास्त पार्किंग आहेत. खरं तर आम्हाला सकाळी सकाळी यायचं होतं, पण खूप उशीर झाला होता. बारा एकचं आम्हाला टाईम इथं पोहोचायला झाला होता. इथं आल्यानंतर आम्ही थोडंसं फ्रेश झालो आणि निघालो वरती जायच्या दिशेने.
जेवण वगैरे मी सोबतच घेतलं होतं, कारण आम्ही घरी काहीच जेवण वगैरे केलंच नव्हतं. धन्यानी तरी थोडंसं खाल्लं होतं, पण आम्ही कोणीही काहीही खाल्लं नव्हतं. ऊन खूप जास्त होतं, पण अजिबात इथं गरमी होत नव्हती. थंड वातावरण होतं आणि मस्त अशी हवा सुटलेली होती. सगळीकडचा नजारासुद्धा सुंदर होता आणि आज खूप जास्त गर्दी होती. काही जण सकाळी सकाळी जे गेले होते ते यायला लागले होते, पण आमची आता जाण्याची सुरुवातच झाली होती. काही पायऱ्या इथं छान आहेत, चढताना एवढी दमल्यासारखं होत नाही, पण जसं जसं वरी जातो तसं तसं इथं सध्या बांध चालू होतं काम, त्याच्यामुळं खूप जास्त रश वाढला होता. आम्ही जायला निघालो की मधातच आम्हाला काही जण भेटले जे की आपल्याला परडीचं वगैरे दर्शन देतात. त्यांच्यासाठी काही सुट्टे पैसे होते आमच्याकडे, ते त्यांना दिले आणि आम्ही परत तिथून निघालो वरच्या दिशेने. अधूनमधून रस्त्यात इथं लिंबू पाणी वगैरे भेटतं. जर थकवा खूपच आला तर आधीमध्ये दुकानं खूप सारे आहेत, इथं घा आपल्याला पाणी वगैरे जरी घेऊन नाही गेलं तर अधूनमधून खाण्याचे सुद्धा ठिकाणं आहेत. पण मी जेवण आणलं होतं तर ते सोबत घेऊनच निघाले होते. रस्त्यातच थोडं थांबले आणि शिवमला इथे लिंबू पाणी दिलं. आम्ही तर साधं पाणी घेऊनच गेलो होतो, तर आम्ही सुद्धा तेच पाणी पिलं. जसं जसं वरी जातो छोटा रस्ता होत चालला होता आणि गर्दी खूपच जास्त होत चालली होती. रस्त्याने खूप सारे दुकानं होते. जसं जसं जात चाललो आम्हाला माहीत झालं इथं रस्ता चालू असल्यामुळे इथं खूपच जास्त अडकून बसले होते माणसं. वरती गेल्यानंतर खूप जास्त गर्दा होता. बघेल जिकडं बघेल तिकडं माणसंच माणसं दिसत होती आणि वातावरण खूप सुंदर आणि छान होतं. पडलं तर ऊन होतं, पण थंड वार असल्यामुळं काहीच वाटत नव्हतं. आम्ही पण लाईनला लागल्याऐवजी मुखदर्शनच घेतलं, कारण आम्हाला लाईनला लागणं शक्य नव्हतं. जे जे होते ते लाईनला लागून दर्शन घेत होते, पण आम्ही काही लाईनला लागून दर्शन नाही घेतलं, मुखदर्शनच घेतलं. तर थोड्या वेळाने हळूहळू तिथं गर्दा कमी होत चालला होता, पण जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा खूप जास्त गर्दा होता. येताना बघितलं तर लोकं इथं कोंबडे घेऊन येत होते. बऱ्याच जणांच्या बाळाचं इथं जावळ वगैरे काढतात वाटतं. आपल्याला तर इथली काही जास्त माहिती नव्हती, पण मुलांना असं जहाजाच्या टोपलीत वगैरे घेऊन सगळेजण इथं येत होते. कोळी लोकांचं तर जणू इथं खूपच जास्त येणं जाणं असावं. खूप जास्त तर कोळी लोक दिसत होते. आपल्याला तर काही माहिती नव्हती, आमचं तर पहिल्यांदाच येणं होतं. धन्याच्यामुळे येणं झालं नाही तर असं तर काही येणं होत नव्हतं. खूप नाद लावला असल्यामुळं आमचं हे पण शक्य झालं. इथं आल्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि जवळच इथं एक लेणीसुद्धा आहे, तिथं जायचं ठरवलं. परत आम्ही थोडंसं फ्रेश झालो. हळूहळू गर्दा कमी झाल्यानंतर काही फोटो वगैरे इथं काढून घेतले आणि परत निघालो लेणीच्या दिशेने. लेणीकडे जाण्यासाठी खरं तर तिकीट काढावं लागते, आम्हाला हे तर काही माहीत नव्हतं. आम्ही डायरेक्टली गेलो आणि तिथंच गेल्यानंतर कळलं इथं तिकीट काढावं लागतं. मग काय मी तिथंच थांबले आणि धन्याने तिकीट काढून घेऊन आला. इथं खरं तर पंचवीस रुपयेच तिकीट आहे. लेणी पण एवढी काय मोठी नाही, पण खूप छान आणि थंडगार वाटतं. आपण जे थकवा इथून तिथून चालत आलेला असतो, लेणीमध्ये जाऊन बसलं की एकदम शांत असं वाटतं. खरं तर मी जेवणच्या सोबत घेऊन आलो होतो, अजून आम्हाला जेवणाचं काही ठिकाण सापडलंच नव्हतं. रस्त्याने इथून तिथून झाडं होती, पण रस्त्याने आम्हाला काही जमलं नाही. तर बघू शकता इथं किती गर्दा होता. या गर्द्यात आम्ही इथंच मुखदर्शन घेतलं आणि चाल चालल्या चाललो लेणीकडे. लेणीकडे जाताना सुद्धा मला परत एकदा देवी आईचं दर्शन घडलं. इथूनच तर मुखदर्शन घ्यावं लागतं देवीचं. आणि तिथे गेल्यानंतर आमच्या तोंडातनं सारखं सारखं एकच निघत होतं की बाबा खूप दिवसाचं येणं होतं. खरं तर देवीनं बोलावणं आल्याशिवाय आपलं काही येणं होत नव्हतं. आज बोलावणं आलं म्हणायचं तर. तिथून गेल्यानंतर आम्ही इथे लेणीमध्ये गेलो. लेणी किती छान आणि सुंदर अशी कोरलेली दिसत होती. खूप बारीक असं नक्षीकाम हे लाकडाच्या ह्यानं केलेलं होतं. तिथे गेल्यानंतर थोडं निवांतच बसून घेतलं, कारण एकदम थंडगार असं वाटत होतं आणि दुसरे पण बसले होते. जास्त वेळ काही इथं बसू देत नाही, पण आपला विसावा आपला थकवा जाईपर्यंत आम्ही न इथं बसलोच होतो. देवलासुद्धा खूप जास्त मज्जा वाटत होती. खाली पण थंड होतं आणि छान असं थंड वाटत असल्यामुळं ही पण इथं मस्ती करत होती. खरं तर अजून आमच्या खाण्यापिण्याची अजून सोय लागलेलीच नव्हती. जेवण करायचं होतं सगळ्यांना, पण म्हणलं आता चला सगळं झाल्यानंतरच जेवण करून घेऊया. इथून झाल्यानंतर बाजूला याचीच एक लेणी आहे, ती की दोन मजली असल्यासारखी आहे. तर आम्ही तिथं जायला निघालो. इथून बाहेर निघाल्यानंतर इथं आपल्याला सोंड तुटलेली हातीसुद्धा दिसतील. इथून बघताल तर मागच्या दिशेने लेकरं इकडे खेळत होती. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं इथं बसल्यानंतर, कारण थंडगार असं वातावरण होतं. आम्ही तिथून बसून बसून मग निघालो, कारण सिक्युरिटी इथं काही जास्त वेळ बसू देत नव्हते. निघाल्यानंतर बाहेर आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं तो सोंड तुटलेले हाती होते. हे देखील बघून घेतले आणि आम्ही परत निघालो दुसऱ्या जवळच्या लेणीकडे. बाहेर काही पाणी होतं तर आम्ही देखील फ्रेशसुद्धा झालो, तिथे तोंड वगैरे धुतलं आणि परत निघालो, कारण खालून वर यायची आपल्याला काही जास्त सवय नसते चालायची, त्याच्यामुळं खूप जास्त थकवा येऊन जातो. खरं तर मेकअप वगैरे करून येणार येणार असाल तर मेकअप वगैरे इथं सगळं बदलून जाते, मेकअपचं काहीच इथं राहत नाही, कारण इथून तिथून चालत आल्यानंतर मेकअप सांभाळणंसुद्धा अवघड जातं. तर तिथून आम्ही गेलो. तसं तर एकवीरा आईच्या गडावर येण्यासाठी दोन रस्ते आहे. एक तर तुम्ही गाडी देखील जवळजवळ घेऊन येऊ शकता आणि दुसरं पायी रस्त्याने दिस देखील येऊ शकता. पायी रस्त्याने येताल तर तुम्हाला इथे एक छोटंसं मंदिर लागतं, जे की मंदिरामध्ये एक छोटंसं पा फोटो आहे आणि एकवीरा आईच्या पादुका देखील तिथं ठेवलेल्या आहे. तिथलं दर्शन झालं की आपण हळूहळू एकवीरा आईच्या गडावर इथं येऊ शकतो. आणि दुसरा जो मार्ग होता तो डायरेक्ट गाडी मार्ग होता. तिथून आम्ही या लेणीवर गेल्यानंतर एकवीरा आईच्या मंदिराचा नजारा असा काहीसा असा दिसतो. खूप सुंदर आणि खूप छान असं वाटतं. इथं आल्यानंतर असं वाटतं की काही जेवढा जे अट्टहास केला होता तो हे बघण्यासाठीच केला होता. या लेणी देखील खूप छान आणि थंड असं वाटतं. इथं सुद्धा आम्ही निवांत थोडंसं बसलो. इथं लेकरांची इथं धावपळ आणि धिंगामस्ती चालू होती. देव तर जिथे जाईल तिथं आमची खडे सापडत राहते. खूप निवांत बसल्यानंतर इथे छोटे छोटे इथं कमरे लादण्यासारखं आहे. तिथून सगळं बघितल्यानंतर आम्ही परत खाली आलो.
आणि जेवणाचे वाट बघत होतो की आपल्याला जेवायला कधी भेटते. जवळच एकवीराईच्या पायथ्याशी इथं एक पिंपळाचं मोठं झाड आणि त्याच्या खाली बसण्यासारखी जागा होती. तिच्या जवळच दिसल्यानंतर आम्ही पण त्या दिशेने निघालो, कारण खूप वेळ फिरून फिरून झाल्यानंतर आता पोटात मात्र कावळे ओरडायला लागले होते. खरं तर सकाळीच खाऊन थोडंफार यायला पाहिजे होतं. आम्हाला वाटलं रस्त्याने कुठं मोठं झाड वगैरे भेटेल, तिथं निवांत बसूया आणि जेवण जेवण वगैरे करूया. या विचारातच मी घरून सगळं काही घेऊन आले होते. आतरायला सुद्धा घेऊन आले होते की मस्त असं झाडाखाली बसून जेवण करूया. पण असं जसं ठरवलं तसं तर काही होत नाही, तुम्हाला पण माहीत आहे. तर असं काही झालंच नव्हतं. तर असं मग आम्ही पिंपळाच्या पायथ्याशी बसूनच जेवण केलं. एकवीराच्या पायथ्याशी खूप छान आणि मस्त जेवण झालं होतं. सगळ्यांनी पोटभर जेवण केलं आणि माझ्या बॅगमधलं जवळजवळ वजन खूप काही कमी झालं. सगळं झाल्यानंतर देवीचं दर्शन घेऊन सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो खालच्या दिशेने. येताना मात्र रस्ता मोकळा मोकळा वाटत होता, एकदम सुनसान झालं होतं. असं वाटत होतं की या वेळेला आपण आलो असतो तर बरंच झालं असतं, कारण ज्या वेळेला आम्ही आलो होतो त्यावेळेला खूप जास्त रश होतं. जाताना रिकामं रिकामं वाटत होतं. मग सगळेजण असं चालत खालच्या साईडला निघालो. इथून खाली गेल्यानंतर हॉटेल तुम्हाला खूप सारे भेटून जातील. नॉनव्हेज जर खात असाल तर नॉनव्हेजसुद्धा एकदम पायथ्याशीच हॉटेल चालू होतात. खाली उतरल्यानंतर आल्या आल्या तिथं नॉनव्हेजचे खूप सारे दुकानं दिसले. कदाचित तिथं नवसाचे सुद्धा लोक येत असतील. नवस केले लोक लोक आम्ही आल्या आल्या तिथं काही नॉनव्हेज बनवताना दिसले होते. आम्ही खाली जायच्या दिशेने निघल्यावर आम्हाला काही नवीन पदार्थ खायला भेटले. इथं खूप जास्त उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा होत्या, तर त्यासुद्धा आम्ही घेतल्या. खरं तर ह्या भुईमुगाच्या शेंगा मी पहिल्यांदाच इथं आल्यानंतर खाल्ल्या. याच्या अगोदर मी इथं उकडलेले मकाचे कणसं वगैरे खाल्ले होते दुसरीकडं, पण भुईमुगाच्या शेंगा उकडलेल्या इथं आल्यानंतर पहिल्यांदाच खायला भेटल्या. खाली आल्यानंतर ही जी पहिली पायरी इथून दर्शन चालू होतं, हे मी अगोदर तुम्हाला दाखवलंच नव्हतं. खाली आल्यानंतर खूप सारे शॉपिंगची दुकान आहेत. तुम्हाला खेळणी वगैरे घ्यायची असेल तर ती सुद्धा घेऊ शकता आणि ज्वेलरी वगैरे सुद्धा खूप छान भेटते, पण महाग खूप सारी आहे बरं का. फायनली आम्ही आलो आमच्या पार्किंगच्या साईडला. गाडी जिथं आम्ही उभी केली होती तर आम्ही इथं गाडी लावली होती आणि निघालो घराच्या दिशेने. दर्शन खूप मस्त झालं होतं आणि थकवासुद्धा आला नव्हता. येताना मात्र सूर्यास्त व्हायच्या टायमाला आम्ही तिथून निघलो होतो. तो वन डे ट्रीप आमची खूप मस्त अशी झाली होती. जो काही मला अनुभव आला आजच्या ह्या दिवसामध्ये तो मी तुम्हाला शेअर केला आहे. बाकी इथला इतिहास काय आहे, हे कशासाठी प्रसिद्ध आहे, आम्हाला आम्ही जाणूनही घेतलं नाही आणि आम्हाला माहीत पण नाही. तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर जायच्या दिशेने निघाल्यानंतर एवढी काही इथं गर्दी नव्हती, पण आम्ही जेव्हा जात होतो त्या तेव्हा मात्र अर्ध्या रस्त्यापर्यंत गाड्या ठम्म लागलेल्या होत्या. एक पण गाडी हलणार नाही इतकं ट्रॅफिक जाम होतं. पण आम्हाला जाताना आणि येताना दोन्ही छान आणि मस्त वाटत होतं.
खूप
जास्त काही आम्ही थकलेलो नव्हतो, कारण वन डे ट्रिप होती. दोन तीन दिवसाच्या ट्रिपला जितकं माणूस थकून जातं तितके एक दिवसाच्या ट्रिपला तर होतच नाही आणि शक्यतो देवाच्या ठिकाणी गेला तर अजिबातच होत नाही. तर आमची खूप छान अशी ट्रिप झाली आणि येताना मस्त असा सूर्यास्तसुद्धा बघायला भेटला. घरी राहून राहून कंटाळून गेल्यानंतर एखाद्या दिवशी तरी कुठंतरी फिरून यायला पाहिजे, तेव्हा कसं मस्त असं वाटतं. एक वीक जाण्यासाठी तरी तेवढं काफीसं होऊन जातं. तर अशी झाली मस्त अशी ट्रिप. पुण्याहून आणि मुंबईहून दोन्हीच्या मध्य मध्यभागी असलेली ही एकवीरा आई. सूर्य निघाय निघाल्यानंतर आम्ही घरून निघलो होतो, तो सूर्यास्त व्हायच्या अगोदर घरी पोहोचलो. ते जसं आम्हाला व्हिडिओ काढता आला तसं मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया दुसऱ्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ मंडळी.